जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि चमचमीत रेसिपी सोबत आली आहे. तर बटाटा बटाट्याची भाजी प्रत्येकाच्या घरोघरी बनवली जाते, तीही वेगवेगळ्या पद्धतीने, पण एक भाजी सेम घरोघरी बनवली जाते, ती म्हणजे पिवळा बटाटा. तर ही भाजी ना लहानपणी आम्ही ट्रिपला वगैरे जाताना मम्मी पुरीसोबत द्यायची किंवा काही घरात कोणाचा उपवास असेल तर पुरीसोबत ही भाजी म्हणा किंवा पूजेसाठी वगैरे आवर्जून ही भाजी बनवली जाते. म्हणूनच म्हटलं चला तुमच्यासोबत आज ही रेसिपी शेअर करूया. तर आज मी बनवतीये बटाट्याची पिवळी भाजी, जी की बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. तर तुमच्याकडे बनवण्याची पद्धत कशी आहे मला कमेंट करून नक्की कळवा, पण आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवते. चला तर मंडळी, बटाट्याची भाजी बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी तर बटाटी उकडून घ्यायची आहेत आपल्याला, ती मी ऑलरेडी उकडून ठेवलेत. आता इथे एक कढई तापवली आहे, त्याच्यामध्ये ना मी इथे चार ते पाच बटाटे उकडून घेतली आहेत. सो चार पाच चमचे तेल मी ॲड केलंय. तेल चांगलं कडकडून तापू द्यायचं आणि त्याच्यामध्ये मी इथे मोहरी टाकतेय अर्धा चमचा. मोहरी तडतडू द्यायची आणि मगच जिरा ॲड करायचं आहे आपल्याला. हे बघा, मोहरी मस्त तडतडायला लागली. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं सुद्धा ॲड करतेय. त्याचसोबत बारीक ठेचलेल्या लसणाच्या सहा ते सात पाकळ्या आहेत. लसूण आता तेल तापले त्यामुळे पटकन तळला जातो, तर त्याच्यात आता मी कढीपत्ता देखील टाकणार आहे. सहा ते सात हिरवी मिरची एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये हे अर्धा मिनिट मिनिटभर आणि एक बारीक चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये मी ॲड करतेय. बरीच जण या भाजीमध्ये कांदा टाकत नाही, पण आमच्याकडे टाकतात, खूप छान लागतो कांदा. तर आता कांदा देखील लाल रंग येईपर्यंत तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याला ना थोडासा लालसर कलर आला ना की त्याच्यामध्ये आता हळद ॲड करायची आपल्याला. जास्त करपवायचा नाहीये कांदा. हे बघा, मस्त थोडासा लालसर कलर आला ना की त्याच्यामध्ये आता हळद ॲड करायची. जितके तुमचे बटाटे आहेत ना त्यानुसार तुम्ही हळद ॲड करू शकता. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं थोडंसं. आणि इथे हळद टाकताना मी गॅस बारीक केलाय, नाही तर हळद पटकन करपली जाते. आणि हे बघा, मी चार ते पाच बटाटे अशी हा उकडून हाताने कुस्करून घेतली, ती ॲड करूया आपण. तुम्हाला कुस्करून नसतील घ्यायची ना, तुम्ही चिरून जरी टाकली ना तरी चालेल, असे मोठे मोठे चंक्स. हे बघा, आणि आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचंय आपल्याला आणि आता एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. ही भाजी ना मला तर इतकी जास्त आवडते, म्हणजे काही ओकेजन असलं, घरात कोणाचा उपवास असला किंवा काहीही असलं ना तर मी पुरीसोबत हीच भाजी बनवते आवर्जून, खूप जास्त टेस्टी लागते.
हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि बारीक गॅसवर चार ते पाच मिनिटं ठेवून द्यायचं. जास्त काही वेळ लागत नाही की आपण बटाटी ऑलरेडी उकडून घेतली आहे, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. तर मंडळी, मस्त अशी आपली पिवळ्या बटाट्याची भाजी रेडी आहे आणि बघू शकता कसली भन्नाट दिसतीये. वरतून ना मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करून छान अशी सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर मंडळी, हे बघा, छान अशी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार आहे. बघू शकता तुम्ही. आणि तुमच्या घरी कशी बनवली जाते ही भाजी ना मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच पद्धतीने मोस्ट ऑफ ठिकाणी तरी बनवली जाते आणि ही आमच्या घरची पद्धत आहे जी वर्षानुवर्षांपासून चालत आली आहे. माझी आजी, मम्मी, त्यानंतर आता आम्ही. तर खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी. माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागलंय राव. तर खरंच तुम्ही घरी ना नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.